पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात त्यांना.
शरद पवार यांनी हा पक्षप्रवेश करून आपले इरादे स्पष्ट केलेत. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील भाजप नेते आणि माजी आमदार बापू पठारे यांनी मुंबई येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा भाजपसाठी मोठा धक्का मानला जातोय. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या विद्यमान आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे सुनील टिंगरे हे आहेत, तर दुसरीकडे भाजपकडून माजी आमदार जगदीश मुळीक हे देखील इच्छुक आहेत. मात्र महायुतीतील मित्रपक्षांमध्ये झालेल्या प्राथमिक चर्चेमध्ये ज्या मतदारसंघामध्ये ज्याचा आमदार त्याला तो मतदारसंघ सोडण्याच्या निर्णयाबाबत सर्व पक्षातील वरिष्ठांमध्ये एकमत झाल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे हा मतदारसंघ जवळपास राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्याकडे जाईल असं निश्चित मानलं जातंय. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये हा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला सुटण्याची शक्यता आहे. असं असलं तरी या विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे कोणताही मातब्बर चेहरा नव्हता. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघात आयात उमेदवारावरतीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला डाव खेळणं आवश्यक होतं. भाजपचे माजी नगरसेवक बॉबी टिंगरे आणि सध्या भाजपमध्ये असलेले माजी आमदार बापू पठारे हे तुतारी घेण्यास इच्छुक असल्याचं दिसून आलं होतं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यातील कुणाचा पक्षप्रवेश करून घेणार याबाबत चर्चा रंगल्या होत्या. या चर्चांना आता अखेर पूर्णविराम मिळालाय. दरम्यान मागील काही दिवसांपूर्वी बापू पठारे हे गणपती मंडळांना भेट देताना आगामी काळात आपण तुतारी हातात घेणार असल्याचं सांगत होते. त्यांच्याबाबतचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. त्यामुळे बापू पठारे यांचा प्रवेश निश्चित मानला जात होता. मात्र प्रवेशाची तारीख कधी असेल याबाबत चर्चांचे खल रंगले होते. अखेर आज त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत मुंबई येथील सिल्वर ओक या निवासस्थानी जाऊन पक्षप्रवेश केलाय. त्यांच्यासोबतच त्यांचे सुपुत्र सुरेंद्र पठारे आणि 3 माजी नगरसेवकांनी देखील प्रवेश केलाय. त्यामुळे शरद पवार यांनी अजित पवार आणि फडणवीस यांना धक्का देत एकाच दगडात दोन शिकार केल्याची चर्चा सर्वत्र आहे. Bureau report, Maharashtra news 24.